नमस्ते ताई, तुमचं नाव सांगा आणि तुमचा आयुर्वेदाचा 2-3 वर्ष झाले जे तुम्ही रेग्युलर ट्रीटमेंट घेताय किंवा घरच्या सगळ्यांसाठी तुम्ही आयुर्वेदाचा कसा फायदा करून घेताय त्याच्याबद्दल थोडक्यात माहिती द्या.
नमस्कार. माझं नाव शारदा सुरेश जाधव आणि माझी ट्रीटमेंट अशी सुरुवात झाली की माझ्या मुलाला त्रास होत होता, त्यापासून त्याला फरक पडला. त्याचा 6 महिन्यामध्ये चांगल्या प्रकारात रिझल्ट आला, जो बाहेर आम्हाला 6 महिन्यात आलाही नव्हता आणि आलाच नाही. आणि त्यानंतर मग माझाही हळूहळू दुखणं सुरू झालं. मला PCODचा त्रास झाला. बाहेर ट्रीटमेंट घेतली त्याची 2 महिने, म्हणावं तसा तिथं इफेक्ट नाही आला. ते ट्रीटमेंट चालू असताना, गोळी चालू असताना सुद्धा मला म्हणजे ब्लिडिंग व्हायची किंवा आणखीन अचानक केव्हाही पाळी यायची. पण त्यानंतर मग मॅडमला नुसतं कॉलवर सांगितलं, त्यांनी मला इथे येऊन जा म्हणे, एकदा बघून घ्या. मग त्यानंतर आले आले तर मला एका महिन्यात त्यांनी रिझल्ट दिला, जो मला बाहेर 2 महिन्यात नाही आला. एका महिन्यात तो रिझल्ट आला आणि त्यानंतर मध्यंतरी खूप व्यवस्थित होतं, मस्त प्रॉब्लेम पण जिथल्या तिथं वेळेवर येतोय. आणि त्यानंतर मग मला सायटिका झाली, मग तोही त्रास मी अंगावर काढला काढला कळाला नाही. आणि त्यानंतर मग मॅडमकडे आले आणि त्यांनी पंचकर्म केलं, जे सीझननुसार असतं. ते पंचकर्मामध्ये मला भरपूर म्हणजे प्रमाणात खूप चांगला फरक पडला. आता पाय माझा 75% बरा आहे. मांडी घालता येत नव्हती, आता मांडीही व्यवस्थित घालते.
दांडिया खेळला?
दांडिया भरपूर खेळले. दांडियामध्ये जाणवलं नाही, असं वाटत होतं कंटिन्यू दांडिया खेळायला पाहिजे होत्या. आणि त्यानंतर मिस्टरांनाही त्यांनाही त्रास व्हायचा पायाचा, खाजेचाही प्रकार खूप होता, त्यांची स्किन कोरडी झालेली होती.
अच्छा.
फक्त 3 दिवसामध्ये मॅडमनी त्यांना एवढा इफेक्ट दिला की ते आता बाहेर मस्त फिरून आलेत, दुखलं नाही, काही नाही, पूर्ण व्यवस्थित आहे.
सगळ्या फॅमिलीसाठी आयुर्वेदिक.
सगळ्या फॅमिलीसाठी जे म्हणतो ना आपण की ॲलोपॅथीनं लगेच फरक पडतो, पण ते फॅक्ट ही आहे की आयुर्वेदानंही ताबडतोब फरक पडतो, फक्त विश्वास पाहिजे. जो आता आम्हाला असा झाला की असं वाटतं सर्दी खोकला झाला तरी मॅडमकडेच जावा, नको ॲलोपॅथीच्या गोळ्या, कंटाळलोय आता त्याला.
आणि सुवर्णप्राश पण मुलांना सुरू आहे.
आणि सुवर्णप्राश माझ्या म्हणजे मोठ्या मुलाला नाही, त्याला आता मध्ये त्रास झाला होता, त्याला सरांकडेच दाखवलं. पण छोट्या मुलाला सर्दी झाली, मी त्याला दवाखान्यात नेलंही नाही आणि कुठलं मेडिकलही दिलं नाही, घरामध्ये जे अवेलेबल असतील ते काहीच दिलं नाही. त्याची सर्दी आपोआप बरी होऊन गेली. फक्त सुवर्णप्राश कंटिन्यू करते रेग्युलर.
रेग्युलर आता जवळ बरेच 2-3 वर्ष झाले रेग्युलर सुरू आहे.
हो, 3 वर्षापासून म्हणजे इथंच चालू आहे.
छान.
आता पुढचीही ट्रीटमेंट अशीच राहिली, ते जी बाहेर न करण्यापेक्षा इथं करून घेऊ आणि सीझननुसार पंचकर्म करून घेऊ, म्हणजे जेणेकरून पुढेही त्रास नको आणि होणारा त्रासही थांबून जाईल.
मोठे डोंगर मोठे डोंगर आपल्यावर कोसळणार नाही त्याची काळजी घेणार.
हो, महिन्याला आपण 4,000 5,000 घालतो ते आपल्याला जाणवत नाही, पण हे एकदम घालवतो मग असं वाटतं अरे एकदम एवढे चाललेत.
हां.
पण मग तुम्ही 6 महिन्याला 5-5 हजार घालता, त्यापेक्षा 8 दिवसात 15-20 हजार गेलेली कुठेच कमी नाही.
गणित गणित फारच पक्क आहे.
<laughs> हो, मग कारण घालवलेत मी तसे ना, त्यामुळे.
बरं.
आणि निरोगी राहत आहे, विशेष म्हणजे आनंदी राहत आहे.
कळायला लागलं. हो, म्हणजे आता मला झालं मागच्या महिन्यापासून मला त्रास नाही आहे. जो मी बाहेर जर गेले असते तर त्यांनी मला बाकी ट्रीटमेंट केली असती, काही रिझल्ट हे प्रोसेस करायला लावले असती, कुठले तरी चेकअप करायला लावले असते. म्हणजे त्यामध्ये मी 4-1 हजार रुपये ते घातले असते, गोळ्या दिल्या असते 2-1 हजाराची, इथे बेड लावा तिथे बेड लावा, म्हणजे असे कसं तरी 7-1 हजार रुपये त्यांनी घालवले असते. आणि पुढच्या महिन्यात 15 दिवसाला या, तेव्हा पण 10 म्हणजे 5-1 हजारपर्यंत ते गेले असते. असे 3 महिने ट्रीटमेंट केली असते, मला 25-30 हजारला त्यांनी लुटलाच असतं. जे मी फक्त 15,000, 15 नाही म्हणता येईल, 12,000 रुपयामध्ये मी फ्री झाले,
व्यवस्थित आणि आनंदी.
आनंदी पुन्हा.
म्हणजे फक्त पंचकर्मे ते दुखणं नाही, पण इतरही बऱ्याच गोष्टी तुमच्या सुधारल्या.
हो, म्हणजे अशक्तपणा जाणवत नाही, काही नाही, फ्रेश वाटतं.
फ्रेश वाटतं. Thank you so much. आणि आता तुम्ही बहिणीला पण त्याच्यासाठी प्रोत्साहित करताय.
बहिणीचं झालं की आता आईही करणार आहे, कारण तिच्याही मागे खूप लागलो, ती मनावर घेत नाही. पण आता बहिणीलाही म्हणजे फरक पडला की ती पुढच्याही तेच करणार आहे पंचकर्म.
सगळं पूर्ण फॅमिलीसाठी निरोगी राहण्यासाठी तुम्ही आयुर्वेदाचा स्वीकार केला.
हो, खूप गरजेचं आहे, आजच्या पिढीला खूप गरजेचं आहे.
असाच आयुर्वेदावर विश्वास ठेवा, हसत खेळत आनंदात राहा.
हो, आयुर्वेद केले की हसत खेळतच असू.
धन्यवाद. <laughs> Thank you so much.
Thank you.